मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद.
शेतमजूर युनियन जिंदाबाद. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. मनुवादी मुर्दाबाद, मनुवादी मुर्दाबाद. गायरान जमीन, वन जमीन कसणाऱ्यांची नावे झालीच पाहिजे. गायरान जमीन, वन जमीन कसणाऱ्यांची नावे झालीच पाहिजे. सातबारा उतारा मिळालाच पाहिजे.
अटक झालीच पाहिजे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद.
जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बॉर्डर जिंदाबाद. मोदी सरकार होश में आओ, मोदी सरकार होश में आओ. शेतकरी शेतमजुरांना शे- वृद्धांना पेन्शन मिळालंच पाहिजे. शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे.
कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद. गायरान जमीन कसणाऱ्यांचं नावावरती झालीच पाहिजे.
परंतु महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन असू द्या किंवा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असू द्या, एक एक कार्यकर्ता हा शंभरच्या बरोबर असतो. अशा पद्धतीचं कार्य हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते इमानदारीने करीत असतात. आज कॉम्रेड रुबाबने बरेच उदाहरणं या ठिकाणी दिलेले आहेत. पंचायत समितीमध्ये काय चालू आहे, तहसील कार्यालयामध्ये काय चालू आहे आणि आपले व- वन जमिनी असतील, गायरान जमिनी असतील, याच्या बाबतीत काय चालू आहे याबाबत सविस्तर असं मार्गदर्शन त्यांनी केलेलंच आहे. परंतु मी tahasildar साहेबांना एक लक्षात आणून देतो, ज्या गायरान जमिनी आपल्या तळोदा तालुक्यात लोकांनी कसलेल्या आहेत, खेळलेल्या आहेत, एकोणावीसशे एक्क्याण्णवचा जो कायदा झाला या कायद्याप्रमाणे नव्वद पूर्वी जे गायरान जमीन कसत होते, म्हणजे जे भूमी शेतमजूर होते ते नव्वद पूर्वीचे जर ग्रामसभेचे ठराव असतील, दाखले असतील तर त्यांचे त्या जमिनी नावावर केल्या पाहिजे असं एकोणीसशे एक्क्याण्णवचा कायदा सांगतो. मात्र त्या कायद्यानुसार आजपर्यंत एकाही भूमिहीन शेतमजुराच्या नावे गायरान जमीन झालेली नाही आहे. हे एक प्रशासनाचं अत्यंत मोठं पळवाटा काढण्याचं काम आपल्या समाजावर त्यांनी केलेलं आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने सन दोन हजार अकरा साली सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती मान्य मार्कंडेय काटजू यांनी असा निर्णय दिलेला आहे का जे ज्या गायरान जमिनी adivasi किंवा दलित समाज कसत असेल, खेळत असेल, घर बांधून राहत असेल तर त्या जमिनी adivasi दलितांच्या नावे केल्या पाहिजे असा स्पष्ट आदेश दोन हजार अकरा साली मार्कंडेय काटजू यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर एवढं आपल्या बाजूने कायदे झालेले असताना, निर्णय झालेले असताना उलट आपल्या आदिवासींना नोटिसा बजावतात आणि या जमिनी खाली करा असं म्हणतात. मात्र आम्ही त्यांना हे सांगू इच्छितो, या आधी सुद्धा सांगितलेलं आहे का या जमिनी आम्ही कदापि सोडणार नाहीत. पन्नास वर्षापासून आम्ही जमिनी कसत आहोत आणि कायद्याने तसा आम्हाला अधिकार दिलेला आहे. ग्रामसभेच्या ठरावावर ते सर्व मान्यता आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील तसे आदेश दिलेले असल्यामुळे या जमिनी आमच्यावर काढण्याचा कदापि तुम्ही प्रयत्न देखील करू नका असा इशारा मी या ठिकाणी तुम्हाला देत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी साहेबांना सांगू इच्छितो, निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन प्रमाणे काय सांगितलेलं असतं, कुठलाही ग्रामपंचायत सदस्य ज्या वेळेस ऍप्लिकेशन सादर करत असतो, निवडणूकमध्ये फॉर्म भरत असतो, ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या की जिल्हा परिषद असू द्या, त्याच्यामध्ये काय केलेलं असतं, सहा महिन्याच्या आत जर व्हॅलिडिटी सादर केली नाही तर त्याचं सदस्यत्व रद्द करण्यात येईल. त्याच्यानंतर आम्हाला माहित पडलं एक वर्ष मुदत देण्यात वाढीव झालेली आहे. परत एक वर्षानंतर गेलो, परत माहिती पडलं दोन वर्ष मुदत वाढलेली आहे. तर आता तर ग्रामपंचायत सदस्यांना असू द्या का सगळ्यांना अडीच वर्षाच्या पुढे मुदत झालेली असल्यामुळे tahasildar साहेबांनी ज्या सदस्यांनी जात पडताळणी या ठिकाणी सादर केलेली नसेल त्यांना आठ दिवसाच्या आत नोटिसा बजावून त्यांचं सदस्यत्व रद्द करावं, नाहीतर आम्ही प्रशासनाच्या विरोधात पुढच्या आठवड्यात tahasildar साहेबांवर सुद्धा गुन्हे दाखल करणार आहोत कोर्टामध्ये. या ठिकाणी हा इशारा सुद्धा मी देत आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे, निवडणूक आयोगाच्या निर्णयाप्रमाणे tahasildar साहेब सुद्धा चालले पाहिजे. आणि एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार या पंचायत विभागामध्ये होत आहे. आज या ठिकाणी रुबाबने सांगितल्याप्रमाणे गावोगावचे पुढारी आहेत, ग्रामपंचायतमध्ये निवडलेले, ते गरीब लोकांकडून तीन हजार पाच हजार रुपये घेतात. अशी जेव्हा आम्ही तक्रार बीडीओ साहेबांबरोबर सांगत होतो तेव्हा ते काय म्हणतात, तर लोक देतात तर आम्ही काय करू, याचं निर्लज्ज उत्तर बीडीओ साहेब आम्हाला देतात.
याचं गंभीर बाब जर प्रशासनच त्याच्यामध्ये माखलेलं असेल, प्रशासनात जर हप्ते घेत असतील, प्रत्येक कामामध्ये टक्केवारी घेणारे दलाल प्रत्येक टेबलावर बसलेले असतील तर गावाचा सर्वांगीण विकास कदापि शक्य नाही. मित्रांनो, मोदी म्हणत होते ना खाऊंगा ना खाने दूंगा, परंतु सगळ्यात मोठा भ्रष्टाचार दोन हजार चौदा नंतर सुरू झालेला आहे, हे या ठिकाणी मी ठामपणे म्हणतो. त्याचप्रमाणे या गोरगरीब आपल्या आया बहिणी आहेत, यांचं वय पंच्याहत्तर ऐंशी पासष्ट जे पुढे झालेलं असताना त्यांना हयातीचे दाखले आणा आणि आधारवर अपडेट करा. मात्र मी तुम्हाला एक सांगू इच्छितो tahasildar साहेबांना का या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष आवाहन करतो तुम्हाला की ज्या तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार असतील किंवा श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेमधील जेवढे लाभार्थी असतील त्यांना समक्ष बोलवा आणि त्यांचा चेहरा पाहून त्यांचे पगार चालू करा किंवा बंद करा, तेव्हा तुम्हाला कळेल का आमदार साहेबांच्या पुढारपणाखाली किती चाळीस न पंचेचाळीस वर्ष वयाचे व्यक्तींचं श्रावणबाळमध्ये मंजुरी झालेले आहे, खोटं आधारवर जन्मतारखा टाकून. एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी सुरू आहे, तरी त्याच्यावर कुठलंच बंधन नाही. म्हणून आमच्या ज्या गायरान जमिनी असतील, त्याचप्रमाणे आणखी एक सांगतो, जे आमच्या आदिवासीच्या जमिनी ज्या हस्तांतरित झालेल्या आहेत, बिगर आदिवासींचे ताब्यात आहेत, त्या बेकायदेशीररित्या हस्तांतरित झालेल्या आहेत. त्या सत्तीस एकोणीसशे सहासष्टच्या सत्तीस व सत्तीस अनुसार त्या जमिनी आदिवासींच्या नावे करण्याचा अधिनियम आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आदिवासींच्या जमिनी आदिवासींना प्रत्यार्पित करण्याचा अधिनियम आहे आणि त्याचं सगळं अधिकार हे tahasildar साहेबांना दिलेले आहेत प्रशासनाने. त्याच्यामुळे आमच्या ज्या हस्तांतरित झालेल्या जमिनी आहेत त्या ताबडतोब आमच्या गोरगरिबांच्या नावे कराव्यात व बोगस आदिवासींना त्या जमिनीवरून हाकलून लावा अशी मागणी सुद्धा मी या ठिकाणी करीत आहे. आणि बरेच वक्ते आहेत, बऱ्याच मागण्या आहेत, परंतु आम्ही या निवेदनामध्ये दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये शिष्टमंडळामध्ये आम्ही tahasildar साहेबांसमोर आमच्या मागण्याची चर्चा करणार असल्याने मी या ठिकाणी थांबतो, माझे दोन शब्द संपवतो. इन्किलाब जिंदाबाद.
और जोर से महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावटा जिंदाबाद. गायरान जमीन नावावर झालीच पाहिजे. गायरान जमीन नावावर झालीच पाहिजे. वनदावे प्रलंबित ताबडतोब मंजूर करा. वनदावे ताबडतोब मंजूर झालीच पाहिजे. श्रावणबाळ निराधार योजनाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. वृद्धांना पेन्शन मिळालंच पाहिजे. वृद्धांना पेन्शन मिळालंच पाहिजे. अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावटा जिंदाबाद. सीपीआयएम जिंदाबाद. एस एफ I D Y F I करे पुकार.
चलत जाऊ. गायरान जमीन नावावर झालीच पाहिजे. जाऊ. मोदी सरकार होश में आओ. गाळा मोदी सरकार चलत जाओ. मोदी सरकार होश में आओ. मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी. सीपीआईएम जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. महागाईला आव्हान घालणारा मोदी सरकार चलत जाओ. वृद्धांना पेन्शन मिळालंच पाहिजे. सर्व गोरगरीब कुटुंबांना पिवळं कार्ड मिळालंच पाहिजे. महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावटा जिंदाबाद. महागाईला आव्हान घालणारा मोदी सरकार चलत जाओ. मोदी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मोदी सरकार मुर्दाबाद. महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावटा जिंदाबाद. गायरान जमीन नावावर झालीच पाहिजे. वन जमीन खेडूतांच्या नावावर झालीच पाहिजे. सीपीआयएम जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. महागाईला आव्हान घालणारा मोदी सरकार चलत जाओ. मोदी सरकार होश में आओ. चलत जाओ. शेतकरी शेतमजूर युनियन लाल बावटा जिंदाबाद. महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावटा जिंदाबाद. जिंदाबाद. महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावटा जिंदाबाद. महाराष्ट्र राज्य किसान सभा जिंदाबाद. लोकांना पेन्शन मिळालंच पाहिजे. गोरगरीब कुटुंबांना रेशन कार्ड मिळालंच पाहिजे. शेतकरी शेतमजुरांना न्याय मिळालाच पाहिजे. सीपीआयएम जिंदाबाद.
आतील भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे. पंधराव्या वित्त आयोगातील भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे. भ्रष्ट gharkul भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद. gharkul मध्ये भ्रष्टाचार करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद. पंधराव्या वित्त आयोगातील भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे. एम एस डब्ल्यू विद्यार्थ्यांना तात्काळ स्कॉलरशिप मिळालीच पाहिजे. एम एस डब्ल्यू विद्यार्थ्यांना तात्काळ स्कॉलरशिप मिळालीच पाहिजे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद. शेतमजूर युनियन लाल बावटा जिंदाबाद. पंधरा वित्त आयोगात भ्रष्टाचार करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. मार्क्सवादी.